गुड मॉर्निंग सर्वांना. झाला का चहा नाश्ता? सर्वांचं स्वागत आहे व्हिडिओमध्ये, चॅनलमध्ये. आज चालले साबुदाण्याचे पापड. सुबह सकाळी सकाळी. उद्या कुरड्या. मिरच्या निवडी झाल्या, व्हिडिओच काढला नाही, दुपारी व्हिडिओ काढणार. साबुदाणा भिजायला टाकला होता, त्याच्यात बटाटे किसून टाकले. रेसिपीचं टाकायचा होता, पण चार्जिंगच नव्हतं. बघा इथं छोटीशी शेती केली माझ्या आईने. काय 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 मस्त मस्त भरपूर आहे. कांदा लावला आहे, केळीचं झाड, आळूच्या वड्या करायच्या. मी पानं तोडायला आली. आळूची पानं आहेत ते बघा, वड्या करायच्यात ना, पानं तोडायला आली.
काय काढते मम्मी?
वड्या खायच्यात ना, आळूची पानं.
आळूची पानं आहे व्हय.
आळूची पानं वड्या करायच्या.
किती लागल्यात मम्मी आळूची पानं? कैची निघा काढतात रे मम्मी, ते काहीतरी लागतं ना हाताला.
हा होती. आईला बोलव ना ती काय एवढी बास्का बोल. होय आई, हे किती छोटे छोटे हे बघ ना असे.
सोड सगळी बारकाली ठेव. सोड सगळी.
अंजीरचं झाड लावले बघा आमच्याकडे. किती मस्त अंजीर आले बघा, किती आले. हे पिकले आता, हे मी तोडायला लागले होते. किती छान. तुटा नाही पण याला कैची तोडावं लागेल. हे बघा पिकले. या अंजीर खायला. तुटा ना बी. वाव, किती मस्त.
झाडं दाखवते मुंगा कसला. झाडच झाड आहेत भरपूर. इथं पण हे वरती तिथं पापड घालायचे म्हणून वरती हे जिन्यात असतात ना झाडं, तर खाली ठेवलेत काढून मोगऱ्याचं. हे बघा, हे कशाचं आहे? चिक्कूचं आहे, चिक्कूचं. एवढं होतं आलं तर पण सुकलं, परत फुटलं नवीन. हे अंजीर. इथे इथे शोच्या फुलांचं, इकडं गुलाब, तिथे गुलाब.
बनवून ना आळूच्या वड्या आता का संध्याकाळी? हा मम्मी, हे कर मम्मी वडे, चल थांबता मम्मी कर वड्या जा.
मला संडास आले.
होय का?
काय नाही मग काय म्हणले ती.
आता करायचे का संध्याकाळी? वेळ लागेल आता जेवणाचा वेळ 1 वाजला, 2 वाजतील. काय चाललंय दरवाजा बंद करून?
अरे माझं नको. पूर्ण नाही का आणून आपण एवढे जण आहे. हा खात आवडतात लोकांना. लाईट गेलेली आहे मला.
हाय स्वातीताई.
हाय.
स्वातीताई लाईव्हमध्ये असते, ओळखतं का? कोण कोण ओळखतं स्वातीताईला? आळूच्या वड्या करतात ते स्वातीताई.
मम्मी.
बघा, सकाळी टाकले होते ना पापड, सुकत आले. टेरेसवर आमच्या टाकायला भरपूर जागा आहे, पण तिकडं आमचे राजहंस आहे, सगळे खाऊन टाकतात, म्हणून आम्ही इकडे केलं पापड साबुदाण्याचे. उद्या कुरड्या टेरेसवरच करावं लागेल, कुरड्या भरपूर आहेत ना, वरच करावं लागेल. हे पापड काही जास्त नव्हते. काढू व्हिडिओ प्रशब्दी, प्रशब्दी
हाय बोल, हाय बोलायचं.
हाय बोल, हाय. नाही आपल्याला अजून मे महिन्यात.
बाहेर येऊन चाललंय, बाहेर येऊन करते आणि त्या दादाचा दाखवायला, बाबाला दाखवायला.
अरे मम्मी, गरम पाणी आणून देतोय का थंड पाणी?
माझी आपले.
काय मग चटणीच कमी टाकलंय वहिनी.
हा, थोडं टाकू का?
नको नको नको, आता वरण नको.